नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. विधानसभा निवडणुकीत महायुतीला 230 जागांवर घवघवीत यश मिळाल्यानंतर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला जनतेमधून पहिली पसंती मिळत असतानाच गुरुवारी मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांचा शपथविधी सोहळा थाटामाटात पार पडला. या शपथविधीचा संपूर्ण मावळात आनंदोत्सव साजरा केला गेला. व्हिडिओ स्क्रीन लावून या सोहळ्याचा आनंद आज मावळातील हजारो कार्यकर्त्यांनी घेतला. मावळ तालुक्यातील वडगाव मावळ परिसरातील श्री पोटोबा मंदिर प्रांगणात कार्यकर्त्यांकडून फटाके फोडत, पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला गेला.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.